चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण करूयात 5 अंकी संख्येची हातच्याची वजाबाकी. या ठिकाणी उदाहरण आहे 48,002 वजा 19,999. या संख्येची आपण प्रथम एकक दशक स्थानानुसार मांडणी करून घेऊयात. एकक स्थानी 2, दशक स्थानी 0, शतक स्थानी 0, हजार स्थानी आहेत 8 आणि 10,000 स्थानी आहेत 4. वजा एकक स्थानी 9, दशक स्थानी पण 9, शतक स्थानी पण 9, हजार स्थानी पण 9 आहेत आणि 10,000 स्थानी 1. आता एककमधून एकक, दशकमधून दशक वजा करूयात. या ठिकाणी 2 एकक आहेत, त्यातून 9 एकक वजा होणार नाहीत. अशा वेळेला आपल्याला शेजारच्याकडून उसने घ्यावे लागतील. परंतु या ठिकाणी दशक आणि शतक स्थानामध्ये 0 आहेत. हे दोघे उसने 0 असल्यामुळे आपल्याला पुढे हजार स्थानाकडे जावे लागेल. हजार स्थानातून शतक स्थानाकडे, शतक स्थानाकडून दशक स्थानाकडे व दशक स्थानातून एकक स्थानाकडे आपल्याला हातचे द्यावे लागतील. तर मग या 8,000मधून 1,000 आपण शेजारच्याला उसने दिले, म्हणजे इथे राहिले 7,000 आणि 1,000 म्हणजेच किती, 10 शतक हे शेजारच्याला आपण दिलेले आहे. आता या 10 शतकामधून 10 दशक आपण शेजारच्याला देऊ. 10 दशक म्हणजे किती, 100. याच्यातील 10 दशक म्हणजेच एक शतक आपण कमी केलेलं आहे, इथे राहिले 9. त्यानंतर या 10 दशकामधून 10 एकक आपण शेजारच्याला दिले, इथे 9 राहतील आणि याला दिले आपण 10 एकक. आता हे 10 एकक आणि हे 2 एकक मिळून होतात 12 एकक. आता या 12 एककामधून हे 9 एकक वजा करूया. 12 एककातून 9 एकक गेले, खाली राहिले 3. 9मधून 9 गेले 0, 9 शतकमधून 9 शतक गेले 0. 7,000तून 9,000 वजा होणार नाहीत. मग अशा वेळेला आपल्याला शेजारच्या स्थानाकडून उसने घ्यावे लागतील. तर याच्यातील 10,000चा एक गट कमी केला, इथे राहिले 3 आणि तो आपण शेजारच्याला दिला, त्याला वरती घेऊया. हे झाले 10,000चा एक गट इथे दिला आणि हे 7,000 आपण वरती घेतले. आता झाले 17,000. या 17तून 9 वजा करायचे, 17,000तून 9,000 गेले किंवा 17तून 9 गेले, खाली राहिले 8 आणि 3मधून 1 गेले 2.